नमस्कार, मी सौ मैत्रेयी भट. काव्यरसरंजनमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण संत मुक्ताबाई यांच्या ताटीचे अभंग या करुण रसाने ओथंबलेल्या काव्यरचनेचा अभ्यास करणार आहोत. महाराष्ट्रात अनेक संत महात्मे होऊन गेले, त्यात अनेक स्त्री संतांचाही समावेश आहे. आपल्या असामान्य बुद्धीने ज्यांनी भक्तीचा मळा फुलवला त्या संत मुक्ताबाई. अलौकिक कर्तृत्व असलेल्या भावंडांचं त्यांना वलय होतंच, पण खेळण्या बागडण्याच्या वयात कुटुंबाची जबाबदारी पेलत ती भावंडांची माऊलीच झाली. निवृत्तीनाथ ज्ञानीयोगी होते. त्यांनी आपल्या भावंडांना आईवडिलांचं प्रेम तर दिलंच, पण ते त्यांचे गुरुही झाले. लहान वयात ही भावंडं समजदार झाली. त्यांच्या मात्यापित्यांनी प्रायश्चित्त म्हणून इंद्रायणीचा आश्रय घेतला. तरीही या बालकांचा वनवास काही संपला नाही. समाजाकडून सातत्याने होणारी अवहेलना आणि समाजाचा बहिष्कार, वाळीत टाकणं हे सगळं सहन करीत ही भावंडं एकमेकांना आधार देत राहिली. एक दिवस ज्ञानेश्वर माऊली नेहमीप्रमाणे गावात भिक्षा मागण्यासाठी गेले असता त्यांचा गावकऱ्यांकडून अपरिमित अपमान झाला. कितीही समजूतदार असले तरी सहनशक्तीला मर्यादा असतेच. ती संपली. कोवळ्या वयातील माऊली इतके व्यथित झाले की घरी आल्या आल्या उद्वेगाने त्यांनी झोपडीचं दार लावून घेतलं. भावंडे या प्रकाराने भांबावून गेली. आता आपण कोणाकडे जायचे नाही, कोणाशी बोलायचे नाही असे माऊलींना वाटत होते. किती उद्विग्न अवस्था झाली होती मनाची. इतक्या संतुलित स्वभावाची, शांततेने विचार करू शकणारी व्यक्ती आतून दार लावून बसते याचा अर्थ काय? झोपडीचीच काय, मनाचीच कवाडं बंद झाली. दादा, दादा, बाहेर ये अशा हाका मारून पाहिल्या, पण लहानग्या मुक्तेच्या प्रयत्नांना यश आलं नाही. लोकांनी जो पराकोटीचा अपमान केलाय त्याचा परिणाम म्हणून आपल्या दादाने स्वतःला बंदिस्त करून घेतलंय. त्यामुळे ही लहान बहीण व्यथित झाली. संत मुक्ताबाई कळवळून गेल्या आणि ताटीचे अभंग त्यांचे मुखातून बाहेर पडले आणि ते अजरामर झाले.
खरं तर जनसामान्यांवर ज्यांनी अन्याय केलाय त्यांच्याच कल्याणासाठी, त्यांच्यावर अनुग्रह करण्यासाठी माझ्यावर कृपा करा आणि मन मोठं करा. कारण संतांनी जगाचे बोल सोसले पाहिजेत. अज्ञानी लोकांसाठी ज्ञानाच्या ईश्वराला त्याच्या थोरपणाची जाणीव करून देणाऱ्या मुक्ताबाई स्वतःही संतपदी पोहोचल्या. लहान वयातील प्रतिभा, आईसारखी ममता, जिव्हाळा, कळवळा यामुळे आपण त्यांना मुक्ताई म्हणून ओळखतो. ही चारही भावंडं सामान्य नव्हतीच. सर्वात धाकटी बहीण भातुकली खेळण्याच्या वयात आपल्या भावंडांची आई झाली. आठ वर्षांची मुक्ताई चौदाशे वर्षांच्या चांगदेवांची गुरु झाली. यातच त्यांचं थोरपण दिसून येतं. निवृत्तीनाथ ज्ञानीयोगी होते. त्यांनी आपल्या भावंडांना आईवडिलांचं प्रेम तर दिलंच, पण ते त्यांचे गुरुही झाले. आदिनाथ म्हणजे श्री शंकर हे नाथ संप्रदायाचे मूळ पुरुष. निवृत्तीनाथांनी या गुरुपरंपरेतून ज्ञान मिळवलं. असे समर्थ सद्गुरू माऊलींना लाभले होते. जन्मजन्मांतरीचे तपश्चर्येचे पाठबळ त्यांच्या पाठी होते. त्यामुळेच निवृत्तीनाथांनी गुरुपरंपरेतून मिळवलेले ज्ञान अत्यल्प काळात माऊलींना प्रदान केले. म्हणजे बाळपणीच सर्वज्ञता प्राप्त झाली माऊलींना. म्हणूनच त्यांना नाथसिद्ध म्हटलं जातं. अशा योगीराजाला राग अनावर झाला आणि झोपडीचं दार बंद झालं. ही भावंडे सामान्य नव्हतीच, ती परमात्म्याचे अंश म्हणूनच या पृथ्वीतलावर लोककल्याणासाठी अवतरित झालेली होती. परंतु मनुष्यदेह प्राप्त झाल्यावर मानवी भावना कधीतरी डोकं वर काढणारच. ज्यांनी ज्ञानेश्वरी सांगितली त्या योगीराजाला क्रोध येऊन त्यांनी स्वतःला जगापासून बाजूला केलं. तेव्हा मुक्ताईच्या रूपातील चित्कला जागी झाली आणि त्यांना तिने आठवण करून दिली, योगी पावन मनाचा, साही अपराध जनाचा, विश्वरागे झाले वन्ही, संती सुखे व्हावे पाणी. योग्याचं मन पवित्र असतं, त्याला संकल्प विकल्प त्रस्त करत नाहीत. त्याने सामान्य लोकांचे अपराध क्षमा करून क्रोधाच्या अग्नीला स्वतः पाणी होऊन शांत केलं पाहिजे. तेही सुखे म्हणजे त्रागा न करता, मनाची चलबिचल होऊ न देता.
निवृत्तीदादाच्या शिष्याला एवढे रागवणे शोभत नाही. तेव्हा दादा ताटी उघडा अशा प्रकारे विनवणी करत होत्या मुक्ताई. ताटीच्या अभंगांचा विषय गूढ असा आहे. भगवद्गीतेमध्ये जे गुह्यज्ञान भगवंतांनी पार्थ अर्जुनाला दिलं ते संस्कृतातलं प्राकृतात आणायचं काम कपडे बदलून भगवंतांनीच पुन्हा केलं. तीच तत्व साक्षात आदिमाया इथे त्यांनाच जणू आठवण करून देते आहे. या उपदेशात मनाची शांतता योग्यानं ढळू न देता शब्दाच्या शस्त्रांनी झालेले क्लेश उपदेशाप्रमाणे कसे घ्यावेत? जग बोलत राहणारच. संतांनी थोरपणा दाखवून त्यांना क्षमा केली पाहिजे, कारण त्या जगन्नियंत्यांनी एकापासून अनेक निर्माण केले. व्यक्ती तितक्या भिन्न प्रकृती, प्रवृत्ती, एकासारखा दुसरा नाही. पण ते जर मूलतः वेगळे नाहीतच तर तुम्हीच त्यांना सांभाळून घ्यायला नको का? अवघ्यातलं एकत्व समजून घ्यायला हवं. ही आठवण मुक्ताबाई ज्ञानदेवांना देत आहेत. सामान्य माणसांच्या मनात दुजाभाव असतो, पण जो परमेश्वर माझ्यात वसतो आहे तोच इतरातही आहे हे आपल्याला समजते. म्हणून त्याच्या सवे विवेकाने नांदावे असं मुक्ताई आपल्या दादाला पुन्हा पुन्हा म्हणतायत, विनवतायत. आपल्याला हलाहल पचवावं लागलं तरी जगाशी वागताना साधुत्व जपावं, ते जपलं पाहिजे. ज्ञानाने हा विवेक येतो, त्याला सारासार विचाराचं अधिष्ठान हवं. त्यासाठी जी जी व्यक्ती समोर येईल ती भगवंत स्वरूपच आहे. मग त्यांच्यावर रागवून कसे चालेल? विवेकानेच गोविंद माधवाचा शोध घ्यावा लागतो. हा पारमार्थिक विचार उपासनेलाच दृढ करणारा आहे. अभ्यास योगाने इंद्रिय वश होतात. धनंजयाला हे साधलं म्हणून भगवंतांनी त्या अनिंदकू, अनन्यगती, शुद्धमती, सुमनू अशा अर्जुनाला गुह्यज्ञान दिलं. ते भक्ताचे गुण ज्यांनी ओळखले त्यांनाच ही योगमाया त्याची आठवण करून देत आहे. इथे लक्षात येतं की हे सगळं आपल्यासारख्या सामान्य जनांसाठी आहे.
पृथ्वी तलावर जन्माला येणारा प्रत्येक जीव जी देहाची खोळ घेऊन जन्माला येतो तो आपलं मूळ स्वरूप विसरून देह म्हणजे मी असं समजून वागू लागतो. त्याच्या राग लोभाकडे आपण क्षमादृष्टीने पाहावे अशी विनवणी मुक्ताई करत राहतायत. ज्यांच्या अंगी दया क्षमा आहे तेच खरे संत. त्यासाठी त्या उपमा किती परिपूर्ण देतात ते पहा की आपण दातांनी जीभ चावली तर कोणी बत्तीशी तोडतो का? या मनाचं उन्नयन करून त्या अपराधी लोकांना क्षमा करा, कारण ते अज्ञानी आहेत. त्यासाठी तुम्ही स्वतःला बंद करून घेऊ नका. ताटी उघडा ज्ञानेश्वरा. त्यासाठी गंगाजळ हृदय करा, कारण गंगाजळात सगळ्याची शुद्धी होते अशी मान्यता आहे. त्यासाठी ताटी उघडा ज्ञानेश्वरा. यापुढे त्या म्हणतात, तुम्ही तरुण विश्वतारा. म्हणजे फक्त व्यक्तिपुरतं हे तरुण जाणं मर्यादित नाही, ते व्यष्टीपासून समष्टीपर्यंत पोहोचलं पाहिजे. भूतदया, अंतरीचा कळवळा जागा ठेवून अभिमान सोडून देऊन थोरपणा आठवा असं लडिवाळपणे सांगत मनाच्या उन्मनी अवस्थेपर्यंत जा, मन मारुनी उन्मन करा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. थोरल्या भावाकडून मिळालेल्या ज्ञानाच्या आधारे मुक्ताईंनी आपल्या दादाची समजूत काढणं चालूच ठेवलं. लाडक्या मुक्ताईचा हट्ट पुरा करण्यासाठी, मांडे भाजून देण्यासाठी ज्यांनी आपल्या पाठीचा तवा केला त्या योगीराज माऊलींना गहिवरून आलं. अन्याय करणाऱ्यालाही लाजवणारा समजूतदारपणा पाहून माऊलींना भरून आलं. समाजाने या भावंडांना बहिष्कृत केलं, त्यांचं आध्यात्मिक अस्तित्वच नाकारलं. या सामाजिक मानसिकतेमुळे झालेल्या क्लेशामुळे माऊलींनी ताटीचं दार बंद केलं. पण आधी संत मुक्ताईंच्या या विनवणीमुळे, समजूत घालण्यामुळे त्यांची घालमेल या हृदयीची त्या हृदयी पोहोचल्यामुळे ताटीचे दरवाजे उघडले आणि ताटीचे अभंग अजरामर झाले.
आज आठशे वर्ष झाली, पण संत मुक्ताबाईंनी सांगितलेली संत लक्षणं काळाच्या कसोटीला उतरत आहेत. या अभंगांमधील समाजाभिमुखतेमुळे आणि अर्थपूर्णतेने ते आजही आपल्या मनाला भिडतात. विशेष म्हणजे ते व्यक्तिपुरते मर्यादित न राहता त्यांना वैश्विक अर्थ प्राप्त झालाय. माऊलींसारख्या योगीराजाला ताटी लावून घेता आली. स्वतःला आतून काही काळ बंद करून घेणं सोपं नाही. मनाला, विचाराला थांबवून धरणं विरक्तपणाची कसोटीच ती. काही काळ तरी समाजाला त्यांनी नाकारलं, नात्यांना लांब ठेवलं, कुणाशी वैर नाही केलं, साधुत्व संतत्व जपलं, लोककल्याणाचाच विचार केला. आतल्या, अगदी आतल्या अंतरात्म्याचा आक्रोश ऐकला आणि शेवटी त्या अंतरात्म्याची त्यांनी हाक ऐकली, स्वतःला समजावून दिली. असा तो अंतरात्मा ज्याचा जन्माबरोबर सामान्य माणसाला विसर पडतो, त्याची हाक ऐकू आली पाहिजे. जिथे आत्माराम आहे तिथे विनवणी करणारी मुक्ताईही असतेच. ती जेव्हा आठवण करून देते, विनवणी करते, तेव्हा अंतरात उठलेल्या कोलाहलातून मुक्तीचा रस्ता सापडतो. त्यासाठीच्या पायऱ्या फक्त माणसांनी विसरू नयेत. सर्वप्रथम असार संसारातून निवृत्ती, मग ज्ञानरूपी देवाची, ज्ञानदेवाची आराधना. तो भक्तीचा सोपान पार केला की आपल्याला हाक घालणारी मुक्ती समोर ठाकलेली दिसते. हे ताटीचे अभंग अजरामर झाले, कारण त्या उपदेशस्वरूप बोलण्यातला कळवळा, अंतःकरणाचा ठाव घेणाऱ्या एकेका शब्दात साक्षात विठू माऊली उभी राहते. जेव्हा जग दाहक चटके देतं आणि देतं असते, आणि हा अनुभव प्रत्येकाला येतो, तेव्हा धीर देणारी, मनावर फुंकर घालणारी मुक्ताबाई समोर असायला लागते. ताटीच्या या अभंगातून खोलवर मनन चिंतन केल्यास ती नक्की भेटेल. त्यासाठी मनाला शांतवणारे ताटीचे काही अभंग आता आपण ऐकूया सौ शुभांगी कुलकर्णी यांच्या भावपूर्ण आवाजात. संत मुक्ताबाईंचा कळवळा आपल्या नक्कीच अनुभवाला येईल. ऐकूया ताटी उघडा ज्ञानेश्वरा.
आ मजवरी कृपा करा, मजवरी कृपा करा। ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, मजवरी कृपा करा, मजवरी कृपा करा। ताटी उघडा ज्ञानेश्वरा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, साही अपराध जनाचा, साही अपराध जनाचा, संत जेणे व्हावे, संत जेणे व्हावे, आ संत जेणे व्हावे, जग बोलणे सोसावे, जग बोलणे सोसावे, मजवरी कृपा करा, मजवरी कृपा करा।
ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा। तरीच अगा थोरपण, तरीच अगा थोरपण। जया नाही अभिमान, जया नाही अभिमान। थोरपण जेथे वसे, थोरपण जेथे वसे, तेथे भूतदया असे, तेथे भूतदया असे। मजवरी कृपा करा। ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा। लडिवाळ मुक्ताबाई, लडिवाळ मुक्ताबाई, लडिवाळ मुक्ताबाई। बीज मुद्दल ठाई ठाई, बीज मुद्दल ठाई ठाई। तुम्ही तरुणी विश्व तारा, तुम्ही तरुणी विश्व तारा, तुम्ही तरुणी विश्व तारा। मजवरी कृपा करा, मजवरी कृपा करा।
ताटी उघडा ज्ञानेश्वरा। ताटी उघडा ज्ञानेश्वरा। ताटी उघडा ज्ञानेश्वरा।
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. आपल्याला जर हा भाग आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.